नमस्कार, SK किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. वर्षभर टिकणारं असं आपण आवळ्याचं लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी आज आपण पाव किलो आवळ्याचं लोणचं बनवणार आहोत. त्याच्यासाठी आवळे पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आवळ्यामध्ये थोडासुद्धा पाण्याचा ओलावा असता कामा नये, त्याच्यासाठी आवळे स्वच्छ पुसून घेतले आहेत. चला तर आता आपण कट करून घेऊ. आवळे कसे कट करायचे? आवळ्याला अशा निशाण दिलेला आहे ना, त्याच्यात असं सुरीने त्याला असं कट करून घेऊ. आवळ्याचे काप करून झाले आहेत. गॅस पेटून घेतला आहे. एक छोटी वाटी आपण मोहरी हलकीशी भाजून घेऊ. मोहरी जास्त भाजायची नाही, थोडीशी आपली नॉर्मल हलकीशी भाजून घ्यायची. मोहरी आपली भाजून झाली आहे, ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. मोहरी थंड झाली, ती मिक्सरला आपण अशी जाडसर वाटून घेतली आहे. 2 चमचे लाल तिखट, हळद 2 चमचे, मीठ टाकून घेऊ 2 चमचे. हे चांगलं मिक्स करून घेऊ. आवळ्याचे काप तयार करून घेतलेले याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. मसाला चांगला आवळ्याच्या फोडीला मिक्स करून झाला आहे. आवळ्याच्या लोणच्यासाठी फोडणी तयार करू. त्याच्यासाठी 1 वाटी तेल घेतलं आहे. ते चांगलं आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल आपले चांगले गरम झाले आहे. गॅस बंद करूया. तेलामध्ये मी आता पाव चमचा मेथीदाणे टाकत आहे. चमचा हिंग, आपलं तेल थंड झालं आहे. आता आपण लोणच्यामध्ये ओतून घेऊ. आता आपण मिक्स करून घेऊ. बघा, आपलं लोणचं किती छान झालं आहे. लोणचं आपल्याला काचेच्या कोरड्या भरणीमध्ये स्टोअर करायचं आहे. कर. थांबा. आपण हे लोणचं भाकरीबरोबर, चपातीबरोबर, खिचडीबरोबर खाऊ शकतो. आवळ्याचं लोणचं झालं आहे. आवळ्याची रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.